आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज.
दीपाली अप्पा मुगळे, राहणार घोसवाड, जिल्हा कोल्हापूर, एका पायाने अपंग असून राष्ट्रीय मुंबई महाराष्ट्र दिव्यांग महिला क्रिकेट संघात उत्तम गोलंदाज म्हणून खेळत आहेत. तिने आतापर्यंत भोपाल, मुंबई, गुजरात येथे जाऊन चांगली गोलंदाजी करून संघाला विजय मिळवून दिला आहे. गेल्या महिन्यात मुंबईमध्ये महाराष्ट्र पोलीस आणि मुंबई दिव्यांग क्रिकेट संघ असा सामना खेळवण्यात आला. त्यामध्ये पण दीपालीने चांगली कामगिरी करून संघाला विजयी बनवले. तसेच सुरतमध्ये झालेल्या राष्ट्रीय मानस कपमध्ये दीपालीने सेमीफायनल आणि फायनलमध्ये चांगली कामगिरी करून विकेट घेतल्या. त्यामुळे महाराष्ट्र संघ मानस कप विजेता बनला. आतापर्यंत मध्य प्रदेश, राजस्थान, झारखंड, गुजरात आणि जम्मू काश्मीर संघाबरोबर क्रिकेटचे सामने खेळली आहे. गोलंदाजीच्या जीवावर तिने चांगली कामगिरी केली आहे. त्यामुळे दिव्यांगांचे हृदय सम्राट माननीय श्री बच्चूभाऊ कडू यांच्या हस्ते दीपालीला प्रहार क्रीडा रत्न पुरस्कार देण्यात आला. तसेच दिव्यांग क्रिकेट कंट्रोल बोर्ड ऑफ इंडियाच्या अवॉर्ड कार्यक्रमात पूर्ण भारतातून दीपालीला बेस्ट स्पिनर ऑफ the ईयरचा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले.
जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.